नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube चॅनलवर. तर खाली पिंक ड्रेसमध्ये मी झोपली आहे, माझ्या बाजूला यशिका आहे, मिहीर झोपलेला आहे, बिट्टू आणि तिच्या बाजूला आमचा छोटा बेबी, वरती आरती आणि बंबू झोपला होता. अशा पद्धतीने एकाच रूममध्ये आम्ही ठुसून ठुसून झोपलो होतो, कारण की रात्री गप्पा गोष्टी करता करता एकाच रूममध्ये आम्ही सगळेजण असलो की गप्पा गोष्टी होतात तिथेच आणि गप्पा गोष्टी करता करता झोपही लागून जाते, तर माहीत पडत नाही. तरीसुद्धा आज सकाळी सकाळी सगळ्यात पहिले आरती उठली होती आणि तिनेच ही क्लिप काढलेली आहे. माझ्या बाजूला मोबाईल ठेवला होता, तिने कधी मोबाईल उचलून नेला आणि ही सुंदर क्लिप काढली मला माहिती नाही. पाच सहा दिवसाच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात जास्त क्लिप तुम्ही ज्या बघितलेल्या आहेत त्या क्लिप आहेत आरतीने काढलेल्या. मी टोटली सगळ्या गोष्टींमध्ये एवढी गुंतून गेली होती की मला व्हिडिओ काढायचंसुद्धा लक्ष राहत नव्हतं. सगळी गोष्ट झाल्यानंतर माझ्या डोक्यात यायचं की अरे यार व्हिडिओ काढायचा राहिला म्हणून. तर दोन वर्षानंतर आम्ही एवढी छान दिवाळी साजरी करत आहोत. आई गेल्यानंतर आम्ही दिवाळी साजरी केलीच नाही, कशी तरी दिवाळी करायची म्हणून करायची असं चालू होतं. हे पहिल्यांदा झालं की आई गेल्यानंतर माझ्या दोन्ही बहिणी, त्यां तिची त्यांचे मुलं, त्याच्यानंतर बाबा, आम्ही सगळ्यांनी मिळून एवढी मस्त पद्धतीने सेलिब्रेट केली. पहिले चार पाच दिवस गावाला राहिलो, तर त्याचे व्हिडिओ तुम्ही सगळे बघितलेच असेल आणि त्या व्हिडिओ व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसादसुद्धा दिला. त्याच्यानंतर आम्ही इथे आलो अमरावतीला, अमरावतीलासुद्धा आम्ही तीन चार दिवस राहिलो. त्या सगळ्या गोष्टीचे व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करतच आहे. तर आज होता मिहीरचा बड्डे. तर सकाळीच बंबूची इच्छा होती की पूजा मम्मा आज मला व्हाईट पास्ता खायचा आहे, म्हणून त्याच्यासाठी व्हाईट पास्ता बनवला होता. आणि यशिका इथे खात होती, त्याच्या तिच्या पहिले आम्ही सगळ्यांनी व्हाईट पास्ता आणि मी रेड पास्ता पण बनवला होता. तर दोन्ही आम्ही पास्ता खाल्ले होते, नाश्ता आमचा झाला होता. ही क्लिपसुद्धा आरतीच काढत होती आणि मी किचनमध्ये होती, स्वयंपाक करत होती. तर आमची दिदूसुद्धा उठली होती आणि उठल्यावर तुम्ही बघू शकता किती क्यूट दिसते, किती गोड आहे आमचं बाळ. तर त्याच्यानंतर मी स्वयंपाकात गुंतली, कारण की आम्हाला आज सगळं पटापट तयार करून जायचं होतं दर्शनाला. स्वयंपाकामध्ये आज वरण भात, त्याच्यानंतर टमाटरची चटणी, माटची भाजी अशा सगळ्या ॲटम बनवले होते. पराठे पण होते आणि पोळ्या पण होत्या. ज्यांना जे पाहिजे आहे त्यांनी ते त्यांच्या त्यांच्यासाठी ते त्या गोष्टी मी बनवल्या होत्या. मस्तपैकी पटापट जेवणं केले आणि भांडेसुद्धा माझे घासून झाले होते. हे आहे चणे जे भिजत घातले होते, जो आमचा मिनी स्टॉल आहे त्या तिथे छोले आणि कुलचे बनतात, त्याच्यासाठी हे छोले जे आहेत ते घरी भिजत घालतो आम्ही. तर त्याच्यासाठी तुम्हाला इथे हे सगळ्या गोष्टी दिसत आहे आणि मी आजपर्यंत नाही दाखवल्या, बट आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यानंतर मी पटापट जेवण आमचे सगळ्यांचे आटोपले, तयाऱ्या केल्या आणि मस्तपैकी ठुसून ठुसून परत गाडीत बसलो आम्ही, गाडीत भरलो आणि निघालो देवीला जायसाठी. तर हे आहे एकविरा देवीचं मंदिर. पहिले अंबादेवीचं दर्शन घेतलं आणि नंतर या मंदिरामध्ये आलो. इथे आल्यानंतर बाबांचे जे एक्सप्रेशन आहे, जे हावभाव आहेत ते पाहण्यासारखे होते. कारण की दोन वर्षा पहिले आईचं असं व्हायच्या पहिले आई आणि बाबा म्हणजे आईचं असं झाल्यानंतर झा झालं त्याच्या एक महिना पहिलेच बाबा आणि आई दोघंही माझ्या घरी आले होते. तेव्हा मी त्यांना दर्शनासाठी इथे घेऊन आली होती. तेव्हाचं हे मंदिर आणि आताचं हे मंदिर याच्यात खूप फरक होता. आता भरपूर डेव्हलप झालं होतं, त्याच्यामुळं बाबांना बघत होते की बापरे हे पण बनवलं का, बापरे हे खूप छान केलं. आणि त्यांना खूप इंटरेस्ट आहे फिरण्याचा आणि अशा सगळ्या गोष्टी पाहण्याचा. ते जेव्हाही जातात तेव्हा ते मग कम्पेअर करत राहतात की मी आलो होतो तेव्हा ह्या गोष्टी होत्या, आता ह्या गोष्टी नवीन झाल्या, छान झाल्या, किती मस्त झालं, किती बदलत आहे सगळ्या गोष्टी. तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची खूप उत्सुकता असते, तर तेही खूप खुश होते. तिथून आम्ही डीमार्टमध्ये गेलो. यांनी आम्हाला डीमार्टमध्ये सोडून दिलं आणि बाबांना घरी पाठवलं, कारण की ते थकून गेले असते, त्याच्यामुळे त्यांना आम्ही वापस पाठवलं. आणि इथे लागली होती माझी ड्युटी दिदूला घेऊन बसण्याची, कारण की दिदू जशी तिला डीमार्टची थंडीगार हवा लागली तशी जो झोपली ती, तर डायरेक्ट डीमार्टच्या बाहेर निघाल्यावरच उठली आणि ती छान झोपलेली होती, म्हणून मग तिला मी एका साईडनं बस बसून मांडीवर घेऊन बसलेली होती. आणि हे तीन जे आमचे कार्टून आहेत ते कार्टूनही तिथेच होते, त्या ट्रॉलीसोबत ते खेळत होते. आणि आरतीसुद्धा होती, ही क्लिप आरतीच काढत होती आणि त्यांच्याकडे ती लक्ष पण ठेवत होती. आणि मी दिदूला पूर्णपणे सांभाळत होती. बिट्टूनी थोडीफार शॉपिंग केली, कधी मी पण करत होती, कधी आरती पण करत होती. असं आम्ही तिघींनी मिळून मस्तपैकी शॉपिंग केली. त्याच्यानंतर घरी आलो. मिहीरचा वाढदिवस होता म्हणून आज मस्तपैकी केक यांनी आम्हाला आणून दिला होता. केक कट केला, फोटोज काढले, व्हिडिओज काढले, गप्पा केल्या, गोष्टी केल्या, मज्जा आली. त्याच्यानंतर यशिकाच्या पप्पांनी आम्हाला छोले कुलचे आणून दिले. आज स्वयंपाक करू नका, मस्तपैकी आयतं खा आणि हे खाऊन मस्त पोट भरलं. अशा पद्धतीने पूर्ण आमचा दिवस गेला. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटते उद्या. बाय.